नमस्कार मित्रांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 22 जून, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लागण म्हशी पण दाखवणार आहे आणि दुधाच्या पण म्हशी दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या बाजारामध्ये मित्रांनो चांगल्या आजचा जो बाजार आहे तर चांगला बाजार भरलेला आहे. आजच्या बाजारामध्ये तुम्हाला दुधाच्या पण म्हशी पाहायला भेटणार आहे आणि लागण म्हशी पण पाहायला भेटणार आहे. हा जो बाजार आहे मित्रांनो, हा पूर्ण दुधाच्या म्हशींचा बाजार आहे आणि लागण म्हशींचा बाजार वेगळ्या ठिकाणी भरतो मित्रांनो, गेटच्या समोर भरतो. तर आजच्या बाजारामध्ये चांगल्या म्हशी आलेल्या आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि बाजार पण चांगला भरलेला आहे आजचा.
ठीक छे नाही नाही काही तर जास्त नका देऊ, पण ज्या तेवढा.
तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. आता सध्याचे जे बाजार आहे मित्रांनो, दिवसेंदिवस बाजार चांगलेच भरणार आहे. किती किंमत आहे म्हशीची? किंमत किती? 1 लाख रुपये. तर मित्रांनो म्हशीची 1 लाख रुपये किंमत आहे. आणि वरती पण तुम्हाला म्हशी पाहायला भेटणार आहे, त्या पण तुम्हाला वरती ज्या म्हशी मित्रांनो त्या पण तुम्हाला दाखवणार आहे.
धंदेवाले त्या ताणणार नाही.
तर मित्रांनो तुम्हाला असे वरती पण त्या दुधाच्या म्हशी पाहायला भेटणार आहे. तरी तर काही जास्त आपण किंमत वगैरे विचारणार नाही मित्रांनो, तुम्हाला फक्त बाजार दाखवतोय. आता इथं किंमत कशी मित्रांनो एखाद्या म्हशीची, तर तुम्हाला 40-45 हजारापासून म्हैस आहे मित्रांनो या बाजारामध्ये. 2-2.5 लिटर दूध देणारी गावरान म्हशीपासून इथं सुरुवात आहे बाजारामध्ये. तर तुम्हाला 1 लाख 1.5 लाखपर्यंत किमतीच्या तुम्हाला म्हशी पाहायला भेटणार आहे. इथं तुम्हाला सर्व दुधाच्या म्हशी पाहायला भेटणार आहे. मी फक्त तुम्हाला बाजार दाखवतोय मित्रांनो, इथं आपण काही जास्त किंमत वगैरे म्हशीची विचारत नाही. प्रत्येक म्हशीची वेगवेगळी किंमत आहे. तर कोणाचे 50,000 आहे, कोणाचे 60,000 रुपये आहे, कोणाचे 70,000 रुपये आहे. आता या काही याची किंमत मित्रांनो ते आता 45,000 रुपये सांगताय, कोणाची कशी आहे, असा विषय इथं.
इकडं पण तुम्हाला म्हशी पाहायला भेटणार दुधाच्या. आणि असं नाही मित्रांनो, या पण याच्या म्हशी त्या पण धुळे बाजाराच्याच म्हशी मित्रांनो. आपल्या धुळे बाजाराची सर्व म्हशीची खरेदी असते या व्यापाऱ्यांची. आता तुम्हाला काही लागण म्हशीचा पण बाजार दाखवतो मित्रांनो. हा फक्त तुम्हाला बाजार दाखवतोय मित्र, आपण जास्त किंमत वगैरे विचारणार नाही. पुढच्या बाजारापासून तुम्हाला एक एक म्हशीची पूर्ण माहिती देणार आहे. फक्त हा जो बाजार आहे हा बाजार फक्त तुम्हाला दाखवतोय. पुढच्या बाजारापासून आपण आहे ना तुम्हाला एक एक म्हशीची किंमत वगैरे पूर्ण माहिती देणार आहे. ते कसं आहे सध्या कसा बाजार भरतोय ते तुम्हाला दाखवतोय फक्त मी. आपण सध्या आता जास्त किमती वगैरेचा व्हिडिओ बनवत नाही. पुढं तुम्हाला दुधाच्या म्हशी आपला लागण म्हशी पाहायला भेटतील गेटच्या समोर. कैरीचा बाजार भरलेला आहे मित्रांनो, त्यामुळे थोडी गर्दी आहे. तर हा बाजार मित्रांनो लागण म्हशींचा आहे. तर आजच्या बाजारामध्ये पण लागण म्हशी आलेल्या आहे मित्रांनो चांगल्या. किती महिन्याची सोनू भाऊ?
7 महिन्याची, 7.
7 महिन्याची काही?
ही सातशे आहे, ही 700 आहे.
6 आहे का?
बोला ना तू. ये पैसा बेचने का सिर्फ भैया 7 महीने का 6.5 का ओरिजिनल आंकड़ा है, उस पर 6 की भी निकलेगा, 6,000 कम करने का.
तर मित्रांनो ही 7 महिन्याची, 6.5 महिन्याची तिचा आकडा मारलेला आहे. आणि समोरची जी म्हैस आहे ही 6 महिन्याची आहे. ही जी ओढताय मित्रांनो ही 6 महिन्याची आहे आणि 7 महिन्याची आहे.
पैसे 90,000 कमी विकू नका.
तर तुम्हाला सोनू गवडीकडे मित्रांनो नेहमी म्हशी पाहायला भेटणार आहे दुधाची, आपलं लागण म्हशी मित्रांनो. आणि तिच्यासोबत काही म्हशींना दूध पण तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
6.5 महिने निघली, 7 महिने सांगत होता, 62ची मागत त्याला फायनल मी 70 सांगितले.
हा हा, असं आहे का? बरोबर. तर मित्रांनो हिला 65ला मागताय, 70 फायनल सांगितलेले सोनू भाऊने.
शिक्का पडेल ना म्हशीवर.
हो ना हो ना हो ना हो ना हो ना. किती लिटरवाले सोनू भैया? किती लिटरवाले आहे या म्हशी?
ही 14 लिटरची म्हशी भाऊ.
ही 14 लिटरची म्हैस आहे का? बरोबर. तर मित्रांनो ही 14 लिटरची म्हैस आहे. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, हा लागण म्हशींचा बाजार आहे. तर दुधाच्या म्हशींपेक्षा मित्रांनो लागण बाजारामध्ये जास्त गर्दी बघू शकता तुम्ही म्हशी वगैरे. आणि दुधाच्या म्हशीच्या बाजारामध्ये मित्रांनो म्हशी घेणारे कमी आहे. आणि या बाजारामध्ये गर्दी बघू शकता मित्रांनो. फक्त आहेत तर फक्त 30-40 म्हशी आहेत मित्रांनो, पण गर्दी वगैरे बघू शकता तुम्ही.
आणि या दोघी मित्रांनो 5-5 महिन्याच्या म्हशी आहे, 5-5 महिन्याचे आहे. तर तुम्हाला बाजारामध्ये लागण आणि दुधाच्या पण म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. इथं तुम्हाला लागण म्हशी घ्यायची असेल मित्रांनो तर तुम्हाला 60,000, 65,000, गावरान राहिली तर 40, 45, 55, 65 हजार यांच्या पण तुम्हाला इथं म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. तर सर मित्रांनो ही 3.5 महिन्याची आहे आणि 4 महिन्याची आहे.
3-3 महिन्याच्या 3-3. अरे म्हशी म्हशी फक्त माझे पैसे, माझे थोडी पैसे लावून राहिला तू, फक्त घे विषय ड्रॉप कर, फक्त बांधून घे म्हशी, बांधून घे. अरे तुला घाट आला अजून महिन्याने वापस आण, तुला म्हशी विकून लावतो 1.5 लाखाचे मी, 1.5 लाखाचे विकून फक्त तुझ्या कानात हात द्या. मी फोन का लावतो तुला? खोटी निघली का आपली म्हैस? किती म्हशी सोडून दिल्या मी?
काय म्हणतो आता माही नाही बा, तुमच्या पटलं तर करा, नाही तर मी तुमच्या फक्त तुमच्या शब्दाला मानेल, नाही तर झालं तर करा, नाही तर राहू.
अरे रूप की राणी चोरों का राजा घे, म्हैस घे फक्त, म्हैस म्हैस घे. ए, भागला रे बा, ए.
तर या म्हशींचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. 3.5-4 महिन्याचे आहे. 65,000च्या भावाने मागितलेले आहे मित्रांनो. तर जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तुम्हाला फक्त आजचा जो बाजार दाखवलेला आहे, पुढच्या बाजारापासून आपण तुम्हाला एक एक म्हशीची पूर्ण डिटेल देणार आहे.